आपल्याला जर युरिन विषयक काही समस्या असतील, जसे युरिनमध्ये जळजळणे, युरिन हळूहळू होणे, वारंवार होणे, थोडी थोडी होणे, लघवी करताना जळजळणे, इन्फेक्शन वाढून तडाखा बसणे किंवा उग्र असा वास येणे, तर अशा या समस्या असतील तर यासाठी पाणी भरपूर पिणे हे खूप महत्त्वाचे आहे. याबरोबरच योनी मार्गाची स्वच्छता ठेवणे, तसेच आंघोळीच्या वेळेस किमान दहा मिनिटे कोमट पाण्यामध्ये बसणे व एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या. यात मोठ्या खड्याची खडीसाखर घेऊन एक चमचा खडीसाखरेचे पावडर टाका. डायबेटिक पेशंट असाल तर सेंधव मिठाचा वापर करा. सेंधव मीठ आपल्या चवीनुसार टाका. यात एक हिरवी वेलची कुटून टाका व अर्धा चमचा भरून बडीशोप टाकून हे छान उकळवून घ्या. तयार झालेला काढा पूर्णपणे थंड होऊ द्या व रात्री झोपण्यापूर्वी जेवणानंतर हा काढा पिऊन घ्यायचा आहे. असे सात दिवस कंटिन्यू केल्याने युरिन इन्फेक्शन निघून जातात, पचन व्यवस्थित होते व झोप देखील शांत लागते. धन्यवाद.